हिवाळ्यात रिकाम्या पोटी हे सहा पदार्थ खा आणि निरोगी व तंदुरुस्त राहा. हिवाळ्यात खाण्यापिण्याची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. हिवाळ्यात रोगप्रतिकारशक्ती थोडीशी कमकुवत असते, शिवाय तुमची पचन आणि चयापचय क्रियासुद्धा मंदावते, त्यामुळे सकस आहार घेणं आवश्यक आहे. हिवाळ्यात काही रिकाम्या पोटी काही पदार्थ खाणं आरोग्यासाठी फार फायदेशीर आहे. ते पदार्थ कोणते आहे ते आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहावा. पहिला पदार्थ आहे मध. हिवाळ्यामध्ये कोमट पाणी आणि मधाने दिवसाची सुरुवात करा. खनिजे, जीवनसत्वे, फ्लेव्होनॉइड्स आणि एन्झाईम्सनं मध समृद्ध असतो, त्यामुळे तुमचे आतडे स्वच्छ ठेवण्यास मदत होते. कोमट पाण्यात मध मिसळून प्यायल्यानं विषारी पदार्थ शरीराबाहेर टाकण्यास मदत होते. याशिवाय वजन कमी करण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. दुसरा पदार्थ आहे भिजवलेले बदाम. रिकाम्या पोटी किंवा नाश्ता करताना भिजवलेले बदाम खाणे खूप फायदेशीर मानलं जातं. Vitamin E, fibres, omega three आणि ओमेगा सिक्स फॅटी ॲसिडनं समृद्ध भिजवलेले बदाम हिवाळ्यात शरीराला उबदार ठेवण्यास मदत करतात. बदाम हे असे पौष्टिक अन्न आहे जे थोडे महाग असले तरी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यासाठी रोज पाच ते सहा बदाम रात्री भिजवत ठेवा आणि सकाळी रिकामी पोटी नाश्त्यामध्ये खा. अगदी लहान मुलांपासून वयोवृद्धापर्यंत सर्वांनी हा उपाय करावा, तंदुरुस्त आणि निरोगी राहाल. नंबर तीन, ओट्स. हिवाळ्यात शरीरातील ऊर्जा टिकून ठेवण्यासाठी रिकाम्या पोटी ओट्स खाणं फायदेशीर ठरते. ऋतू कोणताही असो, ओटमीलपेक्षा चांगला नाश्ता नाही. हे पोषक तत्वांनी भरलेलं असतं, ज्यामुळे तुमचं पोट भरलेलं राहतेच, पण दिवसभर ऊर्जाही मिळते. थंडीच्या मोसमात गरम ओट्स लगेच शिजवल्यास चवही चांगली लागते. विशेष म्हणजे ओट्समध्ये कॅलरीज कमी असतात आणि त्यात अनेक पोषक घटक असतात, ज्यामुळे तुमचं वजन नियंत्रित राहण्यासही मदत होते. हे तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकतात आणि तुमचे आतडे निरोगी ठेवण्यास मदत करते. पदार्थ क्रमांक चार आहे भिजवलेले अक्रोड्स. बदामप्रमाणेच हिवाळ्यात भिजवलेले अक्रोड रिकाम्या पोटी खाणं आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते. भिजवलेले अक्रोड भरपूर जीवनसत्वे, खनिजे, पोटॅशियम, फायबर्स आणि कॅल्शियम बीपी नियंत्रित करते आणि ते तुमच्या हृदयासाठी देखील फायदेशीर आहे. तुमची चयापचय गती वाढवण्यासोबतच तुमच्या आरोग्याचीही काळजी घेते. यासाठी रोज रात्री दोन ते तीन अक्रोड भिजत ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी खा. यानं सुद्धा हिवाळ्यामध्ये खास करून तुम्हाला तुमचं जे आरोग्य आहे ते निरोगी राहीलच. नंबर पाच, कलिंगड. तुम्ही तुमच्या नाश्त्यामध्ये फळांचा समावेश नक्कीच करू शकता. थंडीच्या मोसमात लोक अनेकदा कमी पाणी पितात. अशा परिस्थितीत तुम्ही कलिंगड खाऊन तुमच्या शरीरातील पाण्याची कमतरता पूर्ण करू शकता. टरबूज इलेक्ट्रोलाइट्सनं भरलेलं असतं आणि त्यात उच्च पातळीचे लायकोपिन देखील असते, जे हृदय आणि डोळ्यांच्या आरोग्याची काळजी घेतं.
सहावा आणि अत्यंत महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे सुकामेवा. जर तुम्ही नाश्ता करण्यापूर्वी मूठभर ड्रायफ्रूट्स खाल्ले तर ते तुमच्या आरोग्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. त्यांचे सेवन केल्याने तुम्ही तुमचे पोट बरोबरच ठेवत नाही तर तुमची पचनक्रिया देखील सुधारते. यासाठी तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये मनुके, बदाम, पिस्ते यांसारखा पदार्थांचा समावेश करू शकता. लक्षात ठेवा की जे जास्त प्रमाणात खाऊ नका, अन्यथा शरीरावर पुरळही उठू शकतात. तर मंडळी, हे होते सहा पदार्थ जे तुम्ही रोज हिवाळ्यामध्ये खास करून रिकाम्या पोटी जर खाल्ले तर वर्षभर तुम्हाला एनर्जी मिळेल आणि वर्षभरासाठी तुम्ही तंदुरुस्त, निरोगी, फिट राहाल. धन्यवाद.